आज कोणताही मोठा व्हिडिओ बनवणार नाही. आज एक छोटीशी कविता सादर करणार आहे. ही कविता आहे बुद्धाचे बोट धरून चालताना. आज तथागत गौतम बुद्धाची जयंती आहे, अर्थातच बुद्ध पौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने ही आठच ओळींची कविता आपल्या सेवेमध्ये सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे बुद्धाचे बोट धरून चालताना. त्यांच्या हातात तलवार आहे, त्यांच्या हातात बंदूक आहे, त्यांच्या हातात तलवार आहे, त्यांच्या हातात बंदूक आहे, ते अंगुलीमालासारखे धावून येत आहेत तुझ्याकडे. त्यांच्या हातात तलवार आहे, त्यांच्या हातात बंदूक आहे, ते अंगुलीमालासारखे धावून येत आहेत तुझ्याकडे, ते ठार मारतील तुला, ते ठार मारतील तुला. आणि म्हणून माझा मित्र म्हणाला तू पळ इथून, म्हणून माझा मित्र म्हणाला तू पळ इथून. मी त्याला म्हणालो तू काळजी करू नकोस, मी त्याला म्हणालो तू काळजी करू नकोस, कारण मी बुद्धाचे बोट धरून थांबलो आहे, मी बुद्धाचे बोट धरून थांबलो आहे. आजच्या परिस्थितीवरती ही भाष्य करणारी कविता आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त मला सादर करावीशी वाटली. कविता आठच ओळींची आहे, परंतु आजच्या परिस्थितीवर ज्या पद्धतीनं विचारवंतावरती हल्ले केले जात आहेत, सत्य सांगणाऱ्या गोष्टी दाबल्या जात आहेत आणि सत्य सांगणाऱ्या व्यक्तीवरती देखील हल्ले केले जात आहेत, त्याला अनुसरून ही कविता होती की जर आपण बुद्धाचं बोट धरून थांबलो तर या लोकांवरती देखील आपण विजय प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच तथागत गौतम बुद्धाने अंगुलीमालासारख्या एका क्रूर कर्म्यावरती विजय प्राप्त केला आणि त्याला आपलं शिष्य बनवलं. आपण देखील भविष्यामध्ये जर गौतम बुद्धाच्या या विचारधारेवरती चालू लागलो तर समोर आपल्या कितीही क्रूर व्यक्ती आली तरी आपण त्याला शांत करू शकतो, एवढी शक्ती या बुद्धाच्या विचारांमध्ये आहे. आणि म्हणून बुद्धाचा विचार हा आज जगाची गरज झालेली आहे. खरं तर बुद्धाचा विचार म्हटलं की लोकांना असं वाटतं की सगळीकडे अहिंसा अहिंसा आणि अहिंसाच, परंतु बुद्धाने सेल्फ डिफेन्स नावाचं एक तत्त्वज्ञान आपल्याला दिलेलं आहे आणि ते तत्त्वज्ञान जगभरामध्ये वापरलं जात आहे. आणि म्हणूनच चायना असेल, जपान असेल किंवा थायलंड असेल, या सगळ्याच देशांमध्ये जिथे बुद्धिस्ट कंट्री आहे तिथे सेल्फ डिफेन्ससाठी काही कला शिकवल्या जातात, जसं की कुंगफू आहे आणि हीच सेल्फ डिफेन्स व्यक्तीच्या सुरक्षेसाठी देखील असते. परंतु बुद्धाचं पहिलं जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान आहे की प्रेमाने जगाला जिंकण्याचा प्रयत्न करा आणि जर एखादी व्यक्ती त्यामध्येही बसत नसेल तर मग तुम्हाला सेल्फ डिफेन्सचा अधिकार आहे. आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की बोधिधर्मन नावाच्या व्यक्तीने चीनला हे सेल्फ डिफेन्स चांगल्या पद्धतीनं शिकवलेलं आहे. हा बोधिधर्मन देखील आपल्याच भारतातला होता, तो इथून चायनामध्ये गेलेला होता. त्याचे पुतळे आज सगळ्या चीनमध्ये दिसायला लागतात. आणि म्हणून सेल्फ डिफेन्ससाठी देखील आपण तयार असलं पाहिजे आणि बुद्धाच्या विचाराने देखील जगाला जिंकण्याची शक्ती आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आज जग युद्धाकडे वळत असताना आपण बुद्धाचे विचार पेरण्याचं काम सातत्याने केलं पाहिजे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण देखील बुद्धाचे विचार पेरण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असाल एवढीच अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.